अकोला लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झाले असून शहरातील MIDC येथील वखार महामंडळाच्या गोदामातून निवडणुकीच्या वापरासाठी लागणारे कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट तसेच VVPAT machine जिल्ह्यातील विविध तालुक्यात वितरित करण्यात आले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज अकोला शहरातील MIDC येथील वखार महामंडळाच्या गोदाम येथून निवडणुकीच्या वापरासाठी असलेल्या कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट तसेच VVPAT machine Lok Sabha मतदारसंघाच्या विविध तालुक्यात वितरित करण्यात आले. लोकसभा व विधानसभा सदस्यांच्या निवडणुकीकरिता दिनांक 26 एप्रिल रोजी मतदान होणार असून 4 जून रोजी मतमोजणी पार पडणार आहे. याकरिता 477 बॅलेट युनिट, 477 कंट्रोल युनिट तर 508 VVPAT machine वितरित करण्यात आले. मतदान करण्याकरिता वापरात असलेल्या विविध मशीन अकोला 31 पूर्व, अकोला 30 पश्चिम, बाळापूर, मूर्तिजापूर, अकोट या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्तामध्ये पाठवण्यात आल्या. येणाऱ्या काळात लोकसभा निवडणूककरिता जिल्हा प्रशासन सज्ज झाले असून निवडणुकीची संपूर्ण तयारी करण्यात येत आहे.